मर्द म्हणजे असा माणूस की ज्याच्यावर अन्याय होतो त्याला संरक्षण देतो आणि अन्याय करणाऱ्याच्या मुस्कडात लावतो, तो खरा मर्द असतो. ही छत्रपतींची व्याख्या आहे. तरी बी तुम्ही काय म्हणसान, ठेविले अनंत तैसेची राहावे, कुणी बी यावे ठोकून जावे, आमचं काही म्हणणं नाही. तर आज सोन्याच्या तोळ्याचा भाव जर 1 लाख रुपये तोळा असेल तर कापसाचा भाव सुद्धा 1 लाख रुपये पाहिजे होता, बरोबर आहे का? माझं तसं होतं, केसेस खूप झाल्या तर मी बायकोच वकील करून घेतले. बच्चू भाऊ, या बिना लग्नावाल्यांच्या पोरांची संघटना केली तरी ती मजबूत होऊ शकते आपल्याशी. अजूनच सांगताय म्हातारं माझं आणि बरं होतं बेटा ते इंग्रजी राज. शेतकऱ्यांच्या कर्जमुक्तीसाठी, हक्काच्या पीक विम्यासाठी, शेतमजुरांना सुरक्षा मिळावी म्हणून महाराष्ट्रातल्या 19 जिल्ह्याचा दौरा करून आज बच्चूभाऊंच्या आंदोलनामध्ये सहभागी होण्यासाठी मी या ठिकाणी आलेलो आहे. काय झालं, या राज्यामध्ये शेतकरी पोरका झालेला आहे. शेतकऱ्यांना असं वाटतं की आता आमचा कोणी वाली नाही, आमच्यासाठी कोणी बोलणारा नाही, अशी भावना या राज्यातल्या शेतकऱ्यांची तयार झाली. आणि अशामध्ये बच्चूभाऊंनी एक आशेचा किरण, एक आश्वासक आंदोलन या उपोषणाच्या अन्नत्यागाच्या माध्यमातून या ठिकाणी उभं केलं. काय आहे, आता मलाही चळवळीमध्ये 22 वर्ष झाले मी काम करतो. बच्चूभाऊंचा आणि माझा खूप जवळचा स्नेह आहे. काय होतं, आम्ही उपोषणाला बसलो की सगळे लोक परिवारासहित तुमच्यासारखे लोक आम्हाला समजावून सांगतात की आता शेवटचं उपोषण पुन्हा करायचं नाही, आणि आम्ही म्हणतो की आता हे शेवटचंच. पण नंतर ही सगळ्या लोकांवरचा अन्याय आणि हे सगळं बघितलं की मनामध्ये तिडीक येते, राग येतो आणि मग पुन्हा आम्ही उपोषणाचा हत्यार बाहेर काढतो. मी तुम्हाला सांगतो, सगळ्यात कठीण आंदोलन जगाच्या पाठीवर जर काय असेल तर उपोषण आणि अन्नत्याग आहे. सगळ्यात कठीण आंदोलन. 2-4 जणांना नेऊन मारलं, ठोकलं, कपडे काढले, वरतून खाली फेकलं तर चालतंय, पण हे आंदोलन म्हणजे सगळ्यात कठीण आंदोलन आहे. त्यामुळे बच्चू भाऊंनी हा आंदोलनाचा अत्यंत कठीण मार्ग या ठिकाणी पत्करला आहे. मी त्यांना सल्ला देण्या इतका अजिबात मोठा माणूस नाही, कारण मी पण असं सातत्यानं करत असतो. माझ्या घरचे तर माझ्याकडून शपथा घालून घेतात की शपथ सांग आता पुढे उपोषण करणार नाही. आणि बच्चूभाऊंचं आंदोलन उपोषण हे अत्यंत प्रामाणिकपणे असतं. आज महाराष्ट्रातला शेतकरी मरणाच्या दारात उभा आहे. रोज दिवसाला 10 शेतकरी आत्महत्या करतायत असं खुद्द एका कॅबिनेट मंत्र्यांनी विधानसभेच्या सभागृहामध्ये सांगितलंय. आणि असं असताना या राज्यातलं सरकार शेतकऱ्यांचं अस्तित्व संपवण्याच्या दिशेनं, चळवळी संपवण्याच्या दिशेनं निघालेलं आहे. इंग्रजांच्या पेक्षा सुद्धा भयंकर दादागिरी आणि दहशतीचं काम हे सरकार या ठिकाणी करत आहे. म्हणजे इंग्रज किमान ओळखू येत होते, गोरे होते, ही अवलाद आपल्या शेजारचीच आहे, आपल्यासारखीच दिसती, आपलाच मावस भाऊ आहे, आपलाच साडभाऊ आहे, आपलाच भाडखाऊ तिथे जाऊन बसलाय. त्यामुळं समजत नाही हे आपला आहे का बाहेरचा आहे. ते आपल्यात आलं की आपल्यासारखं बोलतंय, तिकडे गेलं की तिकडच्यासारखं बोलतंय. त्यामुळं शत्रू नेमका आपल्याला कळत नाही. इंग्रज कसे होते, गोरे होते, त्यामुळं पटकन ओळखू येत होते. पण म्हणजे आपले जुने म्हातारे म्हणायचे, अजूनच सांगताय म्हातारं माझं आणि बरं होतं बेटा ते इंग्रजी राज. म्हणजे इंग्रज पुरले पण ही अवलाद पुरली नाही. आज या देशाचा अन्नदाता बळीराजा जर आत्महत्या करतोय, गळफास घेतोय, तरी हे सरकार काही करायला तयार नाही. रोम हा देश ज्यावेळी जळत होता त्यावेळी रोमचा राजा बिगुल वाजवत बसला होता, तशी आज या महाराष्ट्रातल्या सरकारची अवस्था आहे. महाराष्ट्रातला शेतकरी जळतो आहे, मरतो आहे आणि सरकार मात्र मुंबईची महानगरपालिका कशी हातील, जिल्हा परिषद पंचायत समित्या कशा आम्हाला जिंकता येतील आणि पैशाच्या जोरावर सरकार आम्हाला कसं बनवता येईल आणि सत्तेतून पैसा आणि पैशातून सत्ता कशी मिळवता येईल या दृष्टीने या सरकारचे प्रयत्न सुरू आहे. शेतकऱ्यांची अवस्था तर एवढी वाईट आहे की आपल्या पोरांचे लग्न सुद्धा व्हायला तयार नाहीत. मी तर कधी कधी म्हणतो, बच्चू भाऊ तुम्ही अनेक वेळा भाषणातून म्हणता की हे शेतकरी एका ठिकाणी येत नाही, कशालाच आपण यांच्या नादाला लागलो. माझी बायको तुम्हाला नेहमी म्हणते की तू अंगणवाडीच्या बायकांची संघटना कर, पण यांच्या नादी लागू नको. अंगणवाडीच्या बायकांचा मोर्चा काढला की त्या मोर्चात बी येतात आणि 100 रुपये बी आणून देतात. तुम्ही 100 रुपये तर सोडा, पण तुम्हाला आणायचं असलं तर काय काय क्लुप्त्या आम्हाला कराव्या लागतात. मला कधी कधी वाटतं बच्चू भाऊ, या बिना लग्नावाल्यांच्या पोरांची संघटना केली तरी ती मजबूत होऊ शकते आपल्याशी. हे कावले ना पोरं आपल्या खेड्यापाड्यातले 40-40चे झाले नाही, एकमेकाकडे पाहू नका. आमची तीच अवस्था होती, पण आम्ही आमचा मेळ बसून घेतला. बच्चू भाऊचं मला माहित नाही, पण माझं तसं होतं, केसेस खूप झाल्या तर मी बायकोच वकील करून घेतले. म्हणजे फी द्यायचं काम नाही, टेन्शन नाही. आता 100च्या पुढे तर झाल्याच केसेस, अजून 50-100 बी झाल्या तरी काही अडचण नाही. आणि तसं आपल्याला कोण पोरगी देते मला सांगा. फार अवघड अवस्था आपली खेड्यापाड्यातल्या लोकांची आहे. 1972 साली 1 क्विंटल कापूस आणि 1 तोळा सोनं बरोबरीत होतं. आज सोन्याचा भाव किती आहे तोळ्याचा? 98, 1 लाख.
हे पहा, तुम्हाला कोणाला सोन्याचा भाव परफेक्ट सांगता येणार नाही, कारण तुमचा आणि सोन्याचा दूरदूरपर्यंत संबंधच नाही आहे. लक्षात घ्या, तुमचा नाही, तुम्हाला फक्त मोडायचा भाव माहीत आहे, तुम्हाला घ्यायचा भाव माहीत नाही. आमच्या मायच्या गळ्यात तुम्ही मंगळसूत्र सोडून सगळा कार्यक्रम लावून टाकेल आहे. आणि मंगळसूत्रही आता ओरिजिनल विकलं, डुप्लिकेट घातलंय गळ्यात, कारण ते ठेवायला लागतंय नवऱ्याचं लायसन म्हणून. ही अवस्था काही तुम्ही स्वतःहून केलेली नाही. 1972 साली जर 1 क्विंटल कापूस आणि 1 तोळा सोनं बरोबरीत होतं, तर आज सोन्याच्या तोळ्याचा भाव जर 1 लाख रुपये तोळा असेल तर कापसाचा भाव सुद्धा 1 लाख रुपये पाहिजे होता, बरोबर आहे का? आणि मायच्या जर 1 लाख रुपये कापसाला भाव असता, तुम्ही कशाला मरायला इथं आले असते? हे बच्चू भाऊ, आम्ही जर आंदोलन करायला तुमच्या गावात आला असतो तर तुम्ही 5व्या मजल्यावर आम्हाला सांगितलं असतं, आगे जाओ, आज सोने का मूड आहे. तुमचा बी मेळ पांगेल आहे आणि तुमचा मेळ दुरुस्त करायसाठी आम्ही मरमर करतो तर तुम्ही दुरूनच लाईन देता आम्हाला. असं झालंय की बच्चू भाऊ एखाद्या प्रस्थापित राजकीय पक्षात राहिले असते तर आयुष्यभर मंत्री राहू शकले असते, बरोबर आहे का? मोठ्या पक्षात राहिले असते तर. मी बी एखाद्या पक्षात असतो तर आमदार मंत्री कुठेतरी झालोच असतो. पण काय झालंय, आम्हाला लागलाय तुमचा नाद. आम्ही तुमच्या नांदी आहे आणि तुम्ही दुसऱ्या याच्या नांदी आहे. मला सांगा, बच्चू भाऊला उपोषण करायची वेळ आली तर याला जेवढं सरकार जबाबदार आहे तेवढे आपण सुद्धा जबाबदार आहे, लक्षात ठेवा. आपण कुठे शेतकरी म्हणून एकत्र येतो? जर समजा आम्ही म्हटलं की मुंबईला या सगळे जण येतात का? 5 लाख शेतकरी मुंबईला. आम्हाला आमचं कसं आहे, देरे हरी पलंगावरी. मी तर म्हणतो मायची शपथ, तुमच्या सोयाबीनला 2000 रुपये भाव भेटाव, तरी बी तुम्ही काय म्हणसान, ठेविले अनंत तैसेची राहावे, कुणी बी यावे ठोकून जावे, आमचं काही म्हणणं नाही, तुमचं चालू द्या. एक गोष्ट लक्षात ठेवा, छत्रपती शिवाजी राजांनी एक मर्दाची व्याख्या केलेली आहे. वटावर मिशी ठेवली आणि 2-4 लेकरं पैदा केले म्हणजे माणूस मर्द होत नाही. मग कुत्रीले बी 12-12 पिल्ले होते. मर्द म्हणजे कोण? छत्रपतींनी मर्दाची व्याख्या सांगितली. मर्द म्हणजे असा माणूस की ज्याच्यावर अन्याय होतो त्याला संरक्षण देतो आणि अन्याय करणाऱ्याच्या मुस्कडात लावतो, तो खरा मर्द असतो. ही छत्रपतींची व्याख्या आहे. मला तुम्हाला एक प्रश्न विचारायचा आहे. छत्रपती शिवाजी राजांच्या काळात जर तुम्ही जन्माला आले असते तर तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांबरोबर असते का औरंगजेबाबरोबर असते? कुणाबरोबर असते? बोला बोला, कुणाबरोबर असते? छत्रपती शिवाजी महाराजांबरोबर असते. आज जर छत्रपती शिवाजी महाराज जिवंत असते तर महाराज या लुटणाऱ्यांच्या बाजूने असते का गावगाड्यातल्या शेतकऱ्यांच्या बाजूने असते? शेतकऱ्याच्या बाजूने असते. मग तुम्ही ठरवून घ्या तुम्हाला कुणाच्या बाजूने राहायचं आहे. आज आपल्यातले अनेक लोक या सत्ताधारी पुढाऱ्यांची हुजरेगिरी करतायत, सत्ताधारी पुढाऱ्यांची चमचेगिरी करतायत. ही जी चमचेगिरी करणारी सत्ता लोलूप मंडळी आहे ना, ही जर छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात असते तर हे सगळे औरंगजेबाच्या दरबारातले हुजरे असते, लक्षात ठेवा. हा इतिहास लिहिला जाणार आहे. ज्यावेळी बच्चू कडू मोझरीला तुकडोजी महाराजांच्या पवित्र ठिकाणी उपोषणाला बसले त्यावेळेचा इतिहास लिहिला जाणार आहे. या राज्याच्या शेतकरी आंदोलनाचा इतिहास ज्यावेळी आपल्या नातवाला पंतवाला शाळेत शिकवला जाईल, ते पोरग दुपारच्या सुट्टीत चौथ्या वर्गातलं पोरग घरी येईल आणि त्यावेळी आपण म्हातारे झालेलो काठी टेकवत ओट्यावर बसलेले असू, त्यावेळी ते बारकं पोरग आपल्याला विचारेल, बाबा बाबा, ज्यावेळी शेतकरी कर्जमाफीचं आंदोलन महाराष्ट्रामध्ये पेटलं होतं, राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांच्या पवित्र भूमीमध्ये बच्चू कडू नावाचा एक माणूस उपोषणाला बसला होता, त्यावेळी फार मोठं आंदोलन झालं, जाळपोळ झाली, दंगली झाल्या, गोळीबार झाला, लाठीचार्ज झाला. त्या आंदोलनात आजोबा तुम्ही कुठं होते? हो हो गड्या, बरोबर आहे, बच्चू कडून आंदोलन केलं, पण पोलिसाच्या मार खायच्या धाकानं मी घराचा दरवाजा बंद करून तुझ्या आईजवळ झोपेल होतो. मायच्या ते पोरग तुमच्या तोंडावर थुकल, किंबहुना ते जास्त स्वाभिमानी असलं तर मुतल, लक्षात घ्या. पण त्या त्या पोराने विचारल्यावर तुम्ही जर सांगितलं की हो, बच्चू कडू उपोषणाला बसले होते, त्या आंदोलनामध्ये मी 7 दिवस होतो, पोलिसाची गोळी मला लागली होती का पोलिसाची लाठी मला लागली होती, त्या इतिहासाच्या 80 नंबरच्या पानावर चौथ्या ओळीत तुझ्या आजोबाचं नाव लिहिलंय, त्या पोराची कॉलर टाईट होईन, ते शाळेत जाऊन सांगेल की माझा बाप, माझा आजोबा या शेतकरी आंदोलनातला क्रांतिकारक आहे. तुम्हाला ठरवायचं आहे, एक तर तुमच्यासाठी लढणारी माणसं आता फार कमी राहिलीत, लक्षात ठेवा. आणि तुम्ही जर बच्चूभाऊंच्या आंदोलनाच्या पाठीशी आपण सगळे शेतकरी राहिलो नाही तर मग मात्र आपलं काही खरं नाही, ही गोष्ट लक्षात ठेवा. लढणारा माणूस लढत असतो, पण त्याच्या पाठीवर थाप टाकणारा आणि पाठिंबा देणारा माणूस सुद्धा तितकाच महत्वाचा असतो, ही गोष्ट लक्षात ठेवा. अरे पहिल्या वर्गातलं दुसऱ्या वर्गातलं पोरगं जर का शाळेत पहिल्या नंबरमध्ये आलं, मेरिटमध्ये आलं, चांगले मार्क मिळाले, सगळ्या गावानं कौतुक केलं, पण आई बापानं जर का पाठीवर थाप टाकली नाही तर त्या पोराला पहिलं येण्याचं काही आनंद होत नाही, लक्षात ठेवा. तुमच्या आमच्यासाठी हा माणूस जीवाची बाजी लावून लढतोय आणि अशा परिस्थितीमध्ये आपलं कर्तव्य आहे की 100 वर्ष कुत्र्यासारखा आणि कुठल्या तरी पुढाऱ्याची लाचारी करून जगण्यापेक्षा कमी दिवस जगू, पण शेतकऱ्यासाठी पोलिसाच्या बंदुकीच्या गोळीत मरू, हा निर्धार आपल्याला सगळ्यांना या ठिकाणी केला पाहिजे. बच्चू भाऊंना आपल्या सगळ्यांच्या वतीनं मी विनंती करीन, तुमचा जीव आमच्यासाठी खूप महत्वाचा आहे.
अर्थात हे उद्योग मी पण करतो, पण तुमचा जीव आमच्यासाठी महत्वाचा आहे. लाख मेले तरी चालतील, पण लाखाचा पोशिंदा जगला पाहिजे. लक्षात ठेवा, लढणारी माणसं जिवंत राहिली पाहिजे. मी म्हणतो एक दोन दिवस काय सरकार करतंय बघा, नाही तर उपोषण गांधींच्या मार्गाने मांडलं, 2-3 दिवसानं भगतसिंगाच्या मार्गाने मुंबईत चाल करायला चला, आम्ही सगळे तुमच्या बरोबर यायला तयार आहे. असं केल्याशिवाय पर्याय नाही. जिथं गांधींची भाषा समजत नसेल तिथं भगतसिंगाची भाषा वापरावी लागेल. नाक दाबल्याशिवाय या औलादी तोंड उघडणार नाही, लक्षात ठेवा. त्यामुळं जनतेची ताकद खूप मोठी आहे, सामान्य माणसाची ताकद खूप मोठी आहे. 1977 साली जेव्हा इंदिरा गांधींनी आणीबाणी लावली होती, माणसं रस्त्यावर आली की दीड दीड वर्ष तुरुंगात टाकली इंदिराजींनी. त्या काळामध्ये बिहारमध्ये एक विद्यार्थ्यांचं आंदोलन सुरू झालं. लोकनायक जयप्रकाश नारायण नावाचा माणूस आमदार नव्हता, खासदार नव्हता, ग्रामपंचायतचा सदस्य नव्हता, पण जयप्रकाश नारायण एक आंदोलन करणारे कार्यकर्ते होते. त्यांना त्या विद्यार्थ्यांनी बोलवलं आणि सांगितलं, जेपी, त्यांना जेपी म्हणायचे, आमच्या विद्यार्थी आंदोलनाचं नेतृत्व तुम्ही करा. जेपींनी त्यांना काही अटी घातल्या, शर्ती घातल्या, त्या आंदोलनाचं नेतृत्व केलं. दुष्काळाच्या काळातलं बिहारचं 1977-78चं आंदोलन जेपींच्या नेतृत्वाखाली सगळ्या देशामध्ये एवढं पेटलं, एवढं पेटलं की या देशामध्ये आणीबाणीच्या विरोधामध्ये स्वतःहून लोक 2-2 वर्ष तुरुंगात गेले आणि इंदिरा गांधीचं सरकार जाऊन या देशामध्ये मोरारजी देसाईंचं सरकार आणलं. हे काम लोकनायक जयप्रकाश नारायण नावाच्या माणसाने करून दाखवलं. जनतेची ताकद खूप मोठी आहे, लक्षात ठेवा. सामान्य जनतेची ताकद फार मोठी आहे. तुम्ही आम्ही जर ठरवलं ना तर या पुढाऱ्यांना रस्त्यावर सुद्धा आपण फिरू देऊ शकणार नाही, लक्षात ठेवा. आणि हे आंदोलन नुसते अमरावतीत होऊन चालणार नाही, तर अख्ख्या महाराष्ट्रातला शेतकरी, उसावाला सुद्धा आला पाहिजे, कांद्यावाला सुद्धा आला पाहिजे, सोयाबीन कापूसवाले तर आपण तर आहेतच, आपण आहेतच. त्यामुळे सगळ्या पिकाचा शेतकरी फक्त कर्जमाफीच्या मुद्द्यावर एका ठिकाणी येऊ शकतो. त्यामुळं महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना मी आवाहन करतो आपल्या माध्यमातून की ही वेळ आहे आता भांडण्याची, ही वेळ आहे आता लढण्याची. सगळ्यांनी एकत्र या, सगळे मतभेद बाजूला ठेवू आणि या आंदोलनाचा आपण भाग होऊ. असं केल्याशिवाय पर्याय नाही. मरताव क्या नाही करता, तसे बी तुम्ही मरणारच आहे. मरणार म्हणजे आता आपल्यावर मरायचीच वेळ आलेली आहे. जो माणूस आत्महत्या करू शकतो तो माणूस कोणालाही मारू शकतो, लक्षात ठेवा. मरताव क्या नाही करता, तशी वेळ आज आलेली आहे. आणि हे सरकारमधले लोक भित्रे आहेत, हे दोनच लोकांना भितात, एक तर तुम्हाला भितात आणि घरी बायकोला भितात. तुम्हाला याच्यासाठी भितात की तुम्ही बटन दाबून कधी खुर्ची उतानी करू शकता, आणि बायकोला याच्यासाठी भितात की या पुढाऱ्यांचे सगळे लफडे त्यांच्या बायकांना माहीत असतात. बायकोशी भांडण झालं तर बायको कधी रस्त्यावर येऊन पत्रकार परिषद घेईल सांगता येत नाही, म्हणून हे बायकोला घाबरत असतात. तशी ही सगळ्यात भित्री जात आहे.
यांना वठणीवर आणणं काही कठीण गोष्ट नाही. या सरकारमधल्या लोकांना वाटत असेल की बच्चू कडू आमदार नाहीत म्हणून आम्ही त्यांचं आंदोलन मोडू शकतो. लक्षात ठेवा, आंदोलन करायला, चळवळ करायला आमदार खासदारच होणं काही कंपल्सरी नाही आहे, पण झाले असते तर अधिक चांगलं झालं असतं. सभागृहामध्ये आयुध वापरता येतात. मी पण थोडशाक न होता होता राहिलो. थोडशाक आमचा आणि बच्चू भाऊचा बजेट नव्हता, नाही तर मायच्यान मी झालो असतो बच्चू भाऊ. ते आता आपलं बजेट त्यावेळेला बरोबर बसलं नाही. तुम्ही मला पाठिंबा दिला असता तर मायच्यान महामेळ बसला असता. पण आता ठीक आहे, तुमचं पांगलं आमचं पांगलं, पण काय हरकत नाही. आणि आमदारकी खासदारकी मिळाली नाही म्हणून आपण काही पाय खुरून खुरून मरणाऱ्यातले थोडीच आहे. आपला बाप काय आमदार नव्हता, आपला बाप काही खासदार नव्हता, आपला बाप काही मंत्री नव्हता, लक्षात ठेवा.